नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या वाजले 7 आणि इकडं टाकले गुरांना वैरण, धारते काढून झालेले आणि इकडं ठेवले शेरडांना मका. आता वैरण टाकून घेते त्या त्या. चला, म्हैस राहिली तेवढी वैरण टाकायची, तेवढं तिला टाकून घेते आता वैरण. कपडे धुवून झाले ती माझे आता आणि इकडं वाळत घालायला लागली मी. सकाळच्या वाजल्या 8:30 आणि सगळं झालं आहे गुरांचं. ते आज लवकर उरकलं आहे. आज हे पण लवकर जाणार आहेत मुरगासर. स्वयंपाक सगळा झाला आहे. मी कपडे धुवस्तोपर्यंत सगळं स्वयंपाक करून झाला आहे. तर बघूया स्वयंपाकामध्ये काय काय केलं ते. इथं चपात्या आणि बटाट्याची भाजी केली. मुलांचा चालू आहे खेळ. आणि काय खेळताय रा? कॅरेटाचं. हां, चला माळावर जायचं. बघू तुझं तिथं काय आहे. ट्रक आहे बाई. तर चला, आपल्याला माळावर जायचं आज.
ट्रक आहे, ट्रक.
ट्रक आहे ना. तर जेवण ती झाली आता. आता गुरं पाणी धावून घेते, म्हणजे परत उशीर होतोय आम्हाला यायला. इकडं पाटी लावली भरायला आता, तोपर्यंत गुरं घेऊन येते मी. आज काय ऊन पडत नाही काय की, आज सगळं आभाळच आभाळ आलं आहे. रात्री थोडी रिमझिम झाली वाटतं, आम्ही झोपलो होतो. चला, सरदाराला पहिल्यांदा पाणी लावून घेते. हट, चल.
देशी गुरं पान धावून झाले ते आता. आता म्हशी राहिले त्या पान धावायच्या. तर म्हशीला पान धावून घ्यायला लागले मी आता. आता फक्त एक रेडी राहिली धावायची पाणी. गुरं बांधले ते आता सावलीला पाणी धावून आणि निघालो आता माळावर आम्ही सगळेजण. माळावर काय घेतलं खेळायला?
दोन फरशा घेतले त्या.
होय.
आणि टमाटे चार.
होय.
आणि एक ट्रक.
ट्रक.
मातीला.
राधा चल.
मग नंतर मी खाली गेलतो पटकन.
होय, चला मग माळावर पटकन.
ए, चल बाप्या, चला. आणि मग
तर निघालोय माळावर आता. आपण घेतले सायकल. चला जाऊया आता माळावर गवत काढायला. राधा पाठीमागे राहिली. चल राधा चल. चला, काय होतंय काय की सारखं काय होतंय?
पुढे जाते.
जाते होय. चला.
ए, चल.
टमाटे कशाला घेतली ती?
कापायला.
कापायला भाजी करता काय? टमाटे चटणी. बर, चला मग.
ए, पटपट.
दमाने चल पुढं बघून.
तिकडे घरापुढे तिथं आहे. एक आकार, ही दोन, ही तीन, ही चार. एक जण त्या बुडा बुड तर कळतंय की. झाकून ये. सोड तिला खाली मागे. असं चला की कुठं बी तो फित ना तुझं करतो. एक आकार, दोन, तीन आणि चार. ह्या बुडा.
बरोबर.
सांगितलं काढाय खुरपून आता.
होय. तर आलोय आता माळावर आणि सुरुवात केली खुरपायला. खुरपून घ्यायला सांगितलं आहे आता. पहिलं इळ्याने आधी कापून घ्यायला सांगितलं होतं, पण आता नाही, आता खुरपून घ्यायला सांगितलं आहे कालच. तर आम्ही लागलो आहे खुरपायला. मधल्या वालमधल्या दोन राहिले ते लाईनी, ते पण काढून घ्यायचे ते आता. गवत भरपूर आहे या दोन लाईनीला सुद्धा. तर 11 वाजले त्या आणि इकडं बघा गवताचे ढिगारेचे ढिगारे लागलेत. आता खुरपून खुरपून ताण लागली, पाणी प्यायला बसायचं आता. पुढं पातीच्या 8 9 8 9 असे आखणं राहिले ते तिकडे घ्यायची आणि मग दुसऱ्या तुकड्यात जायचं आपल्याला खुरपायला.
तर 12 वाजून गेले त्या आणि दोन पाती लागले त्या आपल्या. हराळीचे पात असल्यामुळं उशीर लागला. तर गवत गोळा करून घ्यायचं आहे. मुलं गेली घरं, तात्या आले ते म्हणून. चला गवत गोळा करून घेऊ आता आपण. आलो घरी आता आणि हातपाय वगैरे सगळं धुवून घेतले आणि दुपारच्या वाजले 2 वाजत आले ते आता आणि आम्ही बसलो जेवायला आता सगळीजण.
धर आता. धर जागे.
दुपारच्या वाजले त्या 2 आणि इथं पाण्याची लाईट आली आणि आता आपल्याला घ्यायचं पाणी भरून. खालच्या बॅलरमध्ये पाणी लावले, आता वरच्या बॅलरमध्ये पाणी लावते आणि घरातलं प्यायचं पाणी भरून घेते. घरातलं सगळं पाणी प्यायचं भरून झालं, बाहेरचे बॅलर भरून झाले त्याचं सगळं. तर दुपारच्या वाजले 3:30 आणि जेवणात आमची मगा झालती. थोडीशी चिगळाची भाजी होती नीट करायची, ती नीट करत बसले होते मी आता, मी आणि आत्या. आणि चला आता 3:30 वाजले त्या, गुरांना टाकायची वैरण. गुरं लागली धडपडायला वैरणी पाय, तर वैरण टाकून घेते गुरांना आता.
वैरण टाकून झाले आता गुरांना सगळ्या. तर 4 वाजत आले त्या. आम्ही निघालो आता माळावर. आता आलो आहे माळावर आणि इकडं पाण्याची लाईट आहे. कळशी भरून घ्यायला लागले ते आता इथं.
माळावर आलो आणि माळावर आल्या आल्या जात्या पाण्याची कशी भरून घ्यायला लागले त्या. नाही तर रोज नेमकी ताण लागायला आणि लाईट जायला गाठ पडते.
कुठं ठेवले ती?
खडक्यात गुंडाळा न्यायची तिथं. उमरी खाली किती पाणी.
फडकच कुठं ठेवले ती?
आणि खडक्यात गुंडाळ्याची ती कोण
तर उमरीच्या झाडाखाली ठेवली आत्याने कळशी तिकडं.
उमरी झाडाखाली पाण्याची त्याला जागा राहून लेकरं पेते. पाणी पिऊन सुरुवात त्या तुम्ही बी.
तर इथं सुरुवात केली आत्याने खुरपायला आता.
नाही बसली.
म्हणून कुठं कडनच आहे की.
मधनं का नाही कडे कोण घ्यायचं? ती कोकापासून पाणी पिलं तिथनं घ्यायचं ही.
बरं.
मधनं कसं?
तर इकडं 6 वाजले ते आणि इकडं बघा दिवस अजून आहे आणि आपलं खुरपलेलं किती चांगलं दिसतंय. आणि गवताचे ढिगाऱ्याचे ढिगारे झालेत. उगं दोन दोन आकणं राहिले ते पुढं, ते पण काढून घेऊन जायचे परत आपल्याला घरी. मी पाणी पिऊन येते तोपर्यंत थोडंसं.
6 वाजले ते आणि आता आम्ही आलो घरी. आणि घरी मुलांचं आले की मागणं तर हाय पाठीमागं.
आजी होता. आजी सोबत तुझा केक बनवला होता.
हां, तुम्ही हां केक बनवायचा चालू आहे काय?
केक बनता की
आज तू काय बनवत आहे?
माझं चपात्या बनवायच्या त्यात.
चपात्या. पोरांचं काय नुसतं आजच्या दिवसच सुट्टी आहे का नाही, काय खेळायचं ते खेळून घ्यायचं.
आणि माझा केक बनवायचा. तुझा केक बनला.
उद्यापासून शाळा. माझा बड्डे आला की जवळ, त्यामुळे केक बनवला होता.
कुठं आहे?
हां
कधी आहे बर्थडे आला?
हां अजून?
कधी आहे अगं मी झोपलेली बघ संध्याकाळी, तुझा बर्थडे होता. मला सकाळ सकाळ तू केक दिलता बघ.
हां
कधी आहे सांग? कधी आहे?
हां सांगन ना मी तुम्हाला नंतर.
कधी आहे? लय दिवसांनी आहे.
हां, लय दिवसाने.
परवा.
हां,
मी केक घेऊन जा ना.
तर इकडं मुलांचं चालू आहे खेळायला.
तो बापू आली.
बापू काय करतोय तुम्हाला?
काय नाही मला काही.
नुसतं मला काय काय नुसतं सायकलीवर फिरतो काय वेर?
बापला मी
कोणाला?
ते आमचा बॉस आला.
बापूला वय.
हा चपाती बनला.
तुमचा बॉस आहे काय ते? बर, चपाती, चिखलाची चपाती, टोमॅटोची चटणी, अजून
ही बटाट्याची चटणी.
बटाट्याची भाजी.
हा, मी काय करते सांगू का?
हां
हो, ह्याला वासला चटणी, मिठाची चटणी, कांदा टाकून बीज आणि ज्यूस टमाटाचा.
बर बर बर, चांगला खेळ मांडलाय लेकरांनी.
आपल्याला येत नाही.
चला.
आता बघा मी छोटीशी बनवले, मोठ्या छोटी.
बर बर. तू काय करते राधा?
मी खेळते देव आणि देवाला प्रसाद.
बर, चांगलं केलं की.
हो, खाली सामनं.
बर, छान. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात केली आणि स्वयंपाकामध्ये करायचे आपल्याला ज्वारीच्या भाकरी. आणि इकडं केलं आहे आपल्याला दुधी भोपळा मोकळा केला आहे. लाईट सारखी जाई जाई करते.
आले ही व्हायला लागले.
छान अशी आपली ज्वारीची भाकर फुगली, टम्म झाले. होय.
आपल्याला द्यायचा.
काय चालू आहे हो?
आपाला मार द्यायचा.
का?
त्याला ती आहे ना मला.
दिवसभर काय काय झालेलं सांगते.
हा.
ती ती माझं काय बी आहे ना मला हाणतंय.
कोण आणतंय?
ही.
करापा.
सारखं मला हाणतंय.
आणि दादा?
ती ती नाही हाणत.
आणि राधा?
ती बी नाही.
हे आपा का तुला सारखं?
ती हाणतंय ती मी त्याने माझ्या वयवर गरवटा काला केला.
वय.
आणि ह्याने माझ्या वया फाडली.
कोणी?
ह्यानी.
वय.
हा, फाटली.
कुठं बोलणार का? मी मारीन ना कुठं बोलले.
माझ्या मॅथच्या, इंग्लिशच्या, मराठीच्या वया का फाडल्या?
फाडले वे?
हा.
खायला का आपा बरं काय करते वय फाडतोय?
मॅथच्या आहे ना ग मुली, पण इंग्लिशचे मराठीचे आहे त्या.
हायते ना.
किती गाव.
कोणी गमवली? अजून गमवली का आपण?
आपण आता त्याने माझी तुले होय.
बर.
आता त्याच्या सगळं खाली.
आणि त्याच्या बाहेर मग आता एक दिले का नवीन वाह्या आणल्या कशाला दिले त्याला? तुला ठेवून गेले नव्हते?
मी मी तर ठेवलं होत्या आणि बाहेर खेळायला गेलो तरी मग हाय ना गपचूप आला आणि हा.
आणि घेतले ना? कोणी ह्याने ना दादाने घेतले, ह्याने घेतले?
ह्याने घेतले, दादांनी नाही. ती माझ्यासोबत बाहेर खेळायला आलता.
तू सोबत बाहेर खेळायला आलता?
हा.
ह्याने घेतले बे?
हा, आणि राधी बी होती.
तुला दे, तुम्ही होती काय? राधी नसेल घेत.
आणि राधी नव्हती तर बाहेर होती.
तुझ्या पशी खेळायला होती बी?
हा, दाद्या बी माझ्यासोबत होता, पण एकटा घरात होता.
हा.
म्हणून ही चुपचाप गेला.
हा.
आणि हाय ना त्यांनी घेतल्या वया एक माझी.
बाल्या, बाल्या.
मॅथची.
हे का घेतलं आपण वाय घेऊन वा?
बाल्या.
घेतलं हो, आता आता आहे ना गमुली की मी
मग आता आता अंधार पडला, हाणत नाही. सकाळ उद्या पडल्या हाणू त्याला आपण दोघं हो.
हा.
मी आणतो हा.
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 किती लबाड बोलते रे.
मिटलं ना आता? मिटलं ना?
हा, खुशच झाला म्हटलं म्हणले की, आहे का नाही? कर बाल्या.
बाल्या आमचा बाल्याचा कशाला वया घेता रे
हा.
शाळेत गेल्यावर करमल का रे मग? कायच करायचं रे?
कर मग हो बाल्या, कर मग, कर मला.
ती म्हणतोय होय, इकडं बस म्हणजे नीट बोल सांग कालच्या होय करमल का तुला?
कर मग की.
बाय, मी म्हणलं बाया सारखे तुझा लय गाल धरून पप्पी घ्यायचे त्या. तू गेला ना शाळेत, बायांना ध्यान झालं म्हणजे घेऊ दे मांजराची पप्पी.
आणि माझी आजी कुत्र्याची पप्पी घे आणि त्याला
सारखी लेकराची पप्पी घ्यायची त्या गाल.
ह्या कुत्र्याची का ह्या ह्या
तसं नाही म्हणला व. म्हणला रातभर तुझ्यापाशी मी मिठी मिठी घालून झोपतो मला तुला.
सारखं चावून खाते आता.
ही मी ही मी पुन्हा शाळेत गेलो कोण?
हा, मी आम्हाला बाल्या शाळेत गेला
आता मी पिंपळण्यात गेलो तर मी आहे ना मांजराची नाही, कुत्र्याची पप्पी घेऊन त्या दगड खाला.
हा, मग
ही ही कुत्रा आहे ना ही.
ही ही कुत्रा आहे की.
होती का?
ही आहे की कुत्रा ही ही.
लय पिलू शान आहे बाय. तू शाळेला गेले, ह्यांना ध्यान झाल्या बसून तसेच. मग सांगितलं की मी म्हणलं,
होय? मग आता वह्या तुझ्या चोरल्यावर कसं काय बोला कोणी बी?
हा, तोडती ती सगळी.
नको ग बाई, चोरून
त्यांना वाटते तू आहे ना मारला.
काय मारत नाही का?
हा.
बाहेर गप्पा चालू आहे त्या.
तुम्हाला आणि ही
आता मी घरात जाऊन चपात्या करते.
ए, चोर नका रे.